नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण रताळ्याची पोळी कशी करायची ती पाहणार आहोत. रताळ्याच्या पोळ्या करण्यासाठी मी इथे रताळे घेतलेले आहेत अर्धा किलो. आता याची साल काढून घेते. स्वच्छ धुवून घेतले त्याच्या आधी मी. असे साल काढून उकडून घेतल्यावरती मग नंतर साल काढायची गरज नसते आणि सोपी जातात, त्याच्यामुळे मी याच्या आधी साल काढून घेते. आता रताळी सोलून झालेली आहे आणि रताळी उकडण्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी उकळत ठेवलेलं होतं. जास्त पाण्यामध्ये उकळायची नाही आहे, तर याच्यामध्ये मी घालून घेते. आणि झाकण ठेवते. तर रताळ्याच्या पोळ्या करण्यासाठी मी इथे कणिक घेतलेली आहे गव्हाची आणि त्याच्यामध्ये थोडासा मी 2 चमचे मैदा घालून घेतलेला आहे आणि आता अर्धा चमचा मीठ घालत आहे आणि 2 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता याचा छान घट्ट गोळा मी मळून घेते आणि पोळ्या करण्यासाठी असा गोळा मळून 15-20 मिनिटांसाठी भिजत ठेवते. आता छान कणिक मळून झालेली आहे, याला मी तेल लावून मुरत ठेवते. छान झालेली आहे. आणि आता एक एक करून मी काढून घेते. आता इथे मी रताळी सगळी अशी बारीक करून घेत आहे. किसणीवरून पण आपण याचा किस करून घेऊ शकतो. मी इथे चमच्याच्या सहाय्यानेच करत आहे. आता कढईमध्ये मी तूप घालून घेतलेला आहे 1 चमचा आणि त्याच्यामध्ये हा रताळ्याचा किस पूर्ण घालून घेत आहे.
आणि हे सतत असं फिरवायचं आहे, म्हणजे खालून लागणार नाही. आता साखर घालून घेत आहे मी याच्यामध्ये. 2 वाट्या साखर मी घेतलेली होती. साखरेचं प्रमाण आपण आपापल्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकतो. आता रताळ्याच्या पुरणामध्ये घालण्यासाठी मी इथे 3-4 वेलची घेतलेल्या आहे, त्या कुटून घेते. आता वेलची मी घालून घेत आहे आणि पुरण छान झालेलं आहे रताळ्याचं. आता मी याला ताटामध्ये काढून घेते थंड करण्यासाठी. आता मी कणकेचा गोळा घेतलेला आहे. जशी आपण पुरणपोळी करतो त्या पद्धतीनेच आपल्याला ही रताळ्याची पुरणपोळी करायची आहे. याच्यामध्ये मी आता रताळ्याचं पुरण घालून घेत आहे. सगळ्या बाजूनी अशी छान लाटून घ्यायची आहे, म्हणजे ते पुरण सगळ्या बाजूनी पोळीमध्ये जाईल आणि खाताना छान लागते ती. अशी छान लाटून झालेली आहे. आता मी तव्यावरती घालून घेते.
आता तूप घालून घेत आहे मी. आता पोळी झालेली आहे, मी काढून घेते. परत मी इथे कणकेचा गोळा घेऊन त्याची पारी करून घेतली आणि त्याच्यामध्ये पुरण घालून घेतलेलं आहे. ही अशी जास्तीची कणिक काढून घ्यायची आहे.
अशी छान पुरणाची पोळी झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या रताळ्याच्या पोळ्या करून घेते. अशी ही मऊ लुसलुशीत छान रताळ्याची पोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. याच्यासोबत गोड दूध आणि तूप अशा पद्धतीने जर खाल्ली तर खूप छान लागते, अप्रतिम. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.